नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलला संच खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. ती म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्ती वय आता 65 वर्ष. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना वयोमर्यादित वाढीची मोठी भेट देण्यात आली आहे. मध्य प्रदेश राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. मध्य प्रदेशातील मोहन सरकार राज्यातील कर्मचाऱ्यांना सतत काही ना काही भेटवस्तू देत असते आणि दरम्यान मोहन सरकारने आयुष विभागात काम करणाऱ्या सर्व सरकारी डॉक्टरांना त्यांच्या निवृत्तीचे वय वाढवण्याची मोठी घोषणा केलेली आहे. मात्र आता ती वाढून 65 वर्ष करण्यात आली आहे. म्हणजे सर्व आयुर्वेदिक डॉक्टरांसाठी ही मोठी भेट आहे. आता त्यांची सेवानिवृत्तीची वयोमर्यादा 65 वर्ष इतकी निश्चित करण्यात आली आहे. 62 ऐवजी आता ते 65 वर्षापर्यंत सेवा करू शकणार आहे. निवृत्तीची वयोमर्यादा वाढविण्याबाबत मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी एक नवे उदाहरण घालून दिले आहे की वयानंतरही अनेकांची क्षमता आणि मानसिक स्थिती चांगली आहे आणि अनुभवी भरपूर असल्याने विभागाला अनुभवी कर्मचाऱ्यांची गरज आहे. त्यामुळे सेवानिवृत्तीची वयोमर्यादा वाढवण्यात आली आहे. मात्र सध्या ही वाढ आयुष विभागातील डॉक्टरांसाठी झाली आहे. मात्र निवृत्तीचे वय वाढवण्याबाबत देशभरात लवकरच नवा निर्णय दिसू शकतो. सेवानिवृत्ती वय वाढ आजची बातमी. सेवानिवृत्तीच्या वयोमर्यादेबाबत ताजी अपडेट समोर आली आहे. तुमच्या माहितीसाठी मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी ही घोषणा केली आहे. 7 वर्ष अनेक सरकारी कर्मचारी आहे ज्यांची आरोग्य पातळी आणि मानसिक स्तर दोन्ही निरोगी आहे. त्यामुळे सरकारने त्यांची सेवानिवृत्तीची वयोमर्यादा वाढविण्याचा विचार केला पाहिजे. धन्यवाद.